नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, ज्यामध्ये मी माझ्या झाडाची साफसफाई करणार आहे. तर आता पावसाळा लागलेला आहे, म्हणजे पावसाळा लागून बरेच दिवस झालेले आहे, पण पाऊस येतच नाही आहे. त्यामुळे मी माझे झाडं उन्हाळ्यात, प्रत्येक उन्हाळा लागला की माझे सर्व झाडं वरचे खाली आणते आणि पावसाळा लागला की ते हिवाळा पावसाळा वर ठेवते, कारण उन्हामुळे झाडं जळून जाते, त्यामुळे मी त्यांना खाली आणत असते. पण आता पाऊस चालू झाला की म्हटलं सर्व आता झाडं आपण वर घेऊन जाऊ. तर हे सर्व आधी मी सर्व बाल्कनी वगैरे झाडून घेतली. काही झाडं मला समोरच्या बाल्कनीमध्ये ठेवायचे आहेत. तर हे जे आता सर्व खालचे झाडं आहेत तुम्हाला दिसत आहेत, तर ते सर्व झाडं एक एक करून आता मला वर न्यायचे आहेत. तर ज्या जे झाडं इंडोर आहेत त्यांना मी समोरच्या बाल्कनीत ठेवणार आहे आणि जे झाडं उन्हामध्ये जगू शकतात त्यांना बाहेरच्या स्लॅबवर ठेवणार आहे. तर बघा, हे झाडं मी इथे म्हणजे इथे खूपच कमी ऊन पडते, एक दिवसातून अर्ध्या तासापुरतीच फक्त इथे ऊन असते, तर मी ते झाडं तिथे ठेवलेले आहे, तिथे सावली राहते. आणि आता हे सर्व जे झाडं आहे ज्यांना थोडी ऊनही पाहिजे आणि सावलीही पाहिजे, तर असे झाडं मी समोरच्या बाल्कनीत ठेवणार आहे. त्यासाठी मी सर्वात आधी इथे झाडांना असं साफ करून घेतलं. काही जळलेली म्हणजे पाण्यामुळे खूप जास्त पाणी झाल्यामुळे काही पानं जळली होती, तर काही झाडांना पाणी जास्त लागतं तर ते उन्हामुळे जळले, असे काही जळके वगैरे झाडं झाले होते. त्या सर्व झाडांची पानं मी काढून टाकले, कारण की ही झाडं जर पा पानं जर झाडांची काढली नाही तर ते पूर्ण झाड खराब होतं.
तसंही झाड लावणं काही सोपी गोष्ट नाही आहे, कारण त्यांची वेळोवेळी खूप काळजी घ्यावी लागते. जर त्यांची एखाद्या लहान मुलाप्रमाणे काळजी नाही घेतली ना तर ती झाडं मरूनही जातात आणि आपण इतक्या मेहनतीने झाडं लावतो, ती मेली म्हणजे खूप आपल्याला बेकार वाटते. म्हणूनच त्यांची वेळोवेळी काळजी घ्यावी लागते. आणि जे झाड मी साफ केलं आहे ना,
त्या झाडाला छान लाल लाल असे हिवाळ्यामध्ये फुलं येतात. हिवाळ्यातील फक्त तीन ते चार महिनेच त्याला फुलं असतात, बाकी ते झाड तसंच असतं, दिसायलासुद्धा खूप छान दिसतं. तर मी आता सर्व झाडं इथे अशी वर घेऊन आलेली आहे आणि वरच्या बाल्कनीमध्ये ते झाडं लावलेले आहे. तर माझे आता पूर्ण झाडं लावून झालेले आहे. जे माझ्या मागच्या साईडने तिथे मी लावलेले आहे, कोरफडीचं वगैरे झाड लावलेलं आहे आणि काही इंडोर प्लांट लावलेले आहे. तर आता माझी पूर्ण बाल्कनी लावून झाल्यावर बघा ती आता अशी दिसते. तर बघा, या झाडाला थोडी ऊन जास्तच लागते, तर ते झाड माझ्याकडे दोन आहे, त्यामुळे मी एक इथे समोर ठेवलं आणि एक मागच्या स्लॅबवर ठेवलेलं आहे. तर बघा, याचे पूर्ण पानं आता पांढरे म्हणजे असे डागं डागं पडल्यासारखे झाले त्याच्यावर, त्याला छान असे शेंद्री फुलं येतात. आणि हे आहे शोकेसचे दोन झाडं. आणि सर्वात आवडतं झाड माझं ते मधातलं आहे. बारीक बारीक असे छोटे छोटे पानं त्याला खूप छान दिसतात. आणि हे झाडसुद्धा आता मला डबल करायचं आहे. हे झाडं सर्व डबल करावे लागतात, कारण प्रत्येक उन्हाळा गेला की त्यांना पावसाळ्यामध्ये झाडं ते बदलावे लागतात.
आणि हे झाड खूप छान आहे, खूप खूप पटकन असं वाढतं. आणि हा आहे चाफा, जो लाल कलरचा चाफा मी लावला होता, ती फक्त एकच काडी होती, एक काडी अशी वर्षभर होती. आणि एक वर्षानंतर आत्ता जेव्हा पाऊस आला तेव्हा त्याला छान असे छोटे छोटे पानं आलेले आहेत. आणि हे झाड बघा, इतकं चांगलं झाड आहे हे की हे उन्हाळाभर बिना पाण्याचं जगल्याला बिलकुलही पाणी टाकलेलं नाही, तरी बघा किती सुंदर दिसतंय. आणि हे बघा, हे झाड आहे आमच्याकडे दावाजीचं, आमच्याकडे याला दावाजी म्हणतात, कोणी चिवचं झाड म्हणते तर कोणी दसबजिया म्हणते. त्यात प्रत्येक कलरची व्हेरायटी असते. तर माझ्याकडे तीन चार प्रकारची हे फुलं आहेत. तर मी ते मस्त अशी वेगवेगळ्या ठिकाणी लावलेली आहेत आणि खूप कमी मातीतसुद्धा हे लागते. तर मी तर छोट्या छोट्या आईस्क्रीमच्या डब्यातसुद्धा ही झाडं लावलेली आहेत. आणि हे बघा, माझ्या घरी जेव्हा काम चालू होतं तेव्हा मी एक सिमेंटची कुंडी बनवली होती. तर त्यात मी लावला आहे मोगरा आणि पिवळ्या कलरचा कांदा लावलेला आहे. आणि त्यातसुद्धा मी हे दसबजिया दावाजीचं झाड लावलेलं आहे. तर हे झाड कुठेही लागतं, खूप कमी याच्यात. आणि ज्या कुंडीत मला जागा थोडी दिसली त्यात मी हे झाड लावून देते, कारण याला खूप छान छान असे फुलं येतात. तर बघा, आता माझी सगळी झाडं खालची वरची सगळी झाडं लावून झालेली आहे. झाडून वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे मी. तर बघा, कुंदालासुद्धा किती छान फुलं आलेले आहे. कुंदाचं झाड ते सुद्धा मी एका पिप्यातच लावलेलं आहे. आणि त्यातच एका म्हणजे जागा नव्हती, जागा खूप कमी होती, त्यामुळे मी एका एका याच्यात दोन दोन झाडं लावलेली आहेत. काही झेंडूची झाडं आहे, मग काही सगळी झाडं अशी लावली. एक बघा, मी हे शेंद्री फुलांचं समोर लावलेलं आहे आणि एक मागं, आणि इथे जे ठेवले आहे ते सगळे नवीन झाडं आहे. तर हे आत्ता मी या पावसाळ्यात लावलं आहे. सर खूप असं सुंदर झाड आहे. तर आता शेंद्री गुलाब लावलेला आहे. तर यामध्ये बस सर्व गुलाब लावलेले आहे मी, अबोली गुलाब, शेंद्री गुलाब, पांढरा गुलाब, पिवळा गुलाब. तर हे झाडं आता लागायची आहे, ती आत्ताच लावलेली आहे. आता पाणीच नाही आहे तर ती लागणार कशी आहे, खूप जास्त ऊन तापत आहे आता. तर अशा तेलाच्या कॅना वगैरे मी कापून घेतल्या आणि त्यातच झाडं लावलेली आहे बघा. आणि हे इंडोर प्लांट आहेत सगळे. तर इथे सुद्धा सावलीच पडते, इथेही फक्त एक तासाचं ऊन येते दिवसभरातलं. तर हे झाडं मी इथे लावलेली आहे. निशिगंधाला सुद्धा खूप छान अशी फुलं आलेली आहे. आणि आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता तोडणार आहे मी फुलं. तर फुलं तोडणं खरं तर मलाच आवडत नाही. मी आल्या मग पण हे झाडं फुलं अशी आहेत ना की हे दिवसभर ताजे राहतात, संध्याकाळपर्यंत ते फुलं ताजे असतात, दुसऱ्या दिवशी चिमून जातात. तर आता मी हे जे
जास्वंदाची फुलं आहे हे ज्या दिवशी आले त्याच दिवशी मी तोडून घेते, कारण हे नंतर मग राहत नाहीत.
कुंदाची फुलं दोन दिवसपर्यंत चांगली राहतात. तर आता हे कुंदाची सर्व फुले मी इथे देवपूजेसाठी तोडून घेतलेली आहे, कारण उगाच फुलं मी पण तोडत नाही, तर सर्व फुलं घेऊन जाणार आहोत आपण देवपूजेसाठी.
बरेच जणांना फुलं तोडणं आवडत नाही, म्हणून मी सांगितलं की फुलं मी उगाच नाही तर देवपूजेसाठी तोडलेली आहेत. तर बघा, माझ्या घरी जे हे देव आहेत हे, तर माझ्या घरी आहे महानुभाव पंथी, पण सर्वच देवांचं मला चालतं, बाकी माझ्या सासूबाईंना वगैरे चालत नाही. तर आमच्याकडे दोनही देव आहेत, महानुभावपंथीसुद्धा आहे आणि वैष्णवपंथी आहे, पण आम्ही घरचे महानुभावपंथी आहोत. तर हे दोन देव कसे काय? आता तुम्हाला वाटतं दोन देव कसे काय माझ्या घरी, तर ते आहे आमच्या लग्नात आलेले. तर ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नंतर सांगेन. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.